News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
9 डॉल्बी, हजारोंचा जनसागर! अण्णाभाऊंच्या मिरवणुकीनं शहर थरथरलं. एकदाच बघा अण्णाभाऊंच्या मिरवणुकीचा ऐतिहासिक थरार. साहित्यरत्न डॉ. अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आज अहिल्यानगरच्या रस्त्यांवर जोश, जल्लोष आणि जनसागर उसळला होता. जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊंच्या घोषणांनी संपूर्ण शहराचे आभाळ भरून टाकले. हजारो युवक, युवती, महिला आणि नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत मिरवणुकीला अभूतपूर्व ऊर्जा दिली. शहरातील मुख्य मार्गावरून सुरू झालेल्या मिरवणुकीत सजवलेले रथ, अर्धाकृती मूर्ती, रंगीबेरंगी झेंडे आणि तब्बल 9 डॉल्बी सिस्टीममुळे प्रत्येक गल्लीला उत्सवाचे रूप आले होते. गगनभेदी घोषणांमधून अण्णाभाऊ साठेंचा विचार प्रत्येक मनात ठसठसून बसला. मिरवणूक शिस्तबद्धपणे पार पडावी म्हणून पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष पोलीस फोर्स तैनात करण्यात आला होता. प्रसंगी तरुणांच्या टाळ्यांच्या गजरात, डीजेच्या बीटवर थिरकणाऱ्या पावलांमध्ये अण्णाभाऊंच्या विचारांची शक्ती प्रकर्षाने जाणवत होती. अहिल्यानगर शहरात आजचा दिवस सामाजिक क्रांतीचा जल्लोष ठरला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.